नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आपल्या Success Academy YouTube प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, न्यायालय भरती 2025 जी मंत्रिमंडळाने तुम्हाला आपल्याला सर्वांना याचा GR काढून दिलेला आहे, त्याची भरती आणि जाहिरात लवकर आणि त्याच्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्सची खूप जास्त आवश्यक आहे. बरेच विद्यार्थी मित्र मैत्रिणी असतील आपल्या, त्यांना गोंधळल्यासारखं होतं की डॉक्युमेंट्स नेमके लागणार काय आणि ऐन वेळेवर धावपळ होती. म्हणून धावपळ न करता भरतीच्या अगोदरच तयारीला तर लागायचे, पण डॉक्युमेंट्स कुठले लागणार आहे, तुमचा गट अ ते गट ड या सगळ्या पोस्टसाठी तुम्हाला कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते फटाफट सांगणार आहेत. लवकरात लवकर नोट डाऊन करायचे आहेत, आपल्या मित्रांना लवकरात लवकर हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून सर्वांना डॉक्युमेंट्स बद्दल माहिती असणार आहे. आता सर्वात पहिला आणि सर्वात महत्वाचं, तुम्हाला याच्यामध्ये काही कॉमन डॉक्युमेंट्स लागणार. मग तुमचं कुठलाही क्लास अ असो किंवा क्लास ड असो, ब किंवा क, म्हणजे क्लास अ ते क्लास ड पर्यंत कॉमन सर्वांना फिक्स आणि 100% लागणार म्हणजे लागणारे डॉक्युमेंट्स ते म्हणजे हे. पहिलं म्हणजे आधार कार्ड, दुसरं पॅन कार्ड, तिसरं आहे बर्थ सर्टिफिकेट तुमचं लागणार आहे, डोमासाईल नॅशनल सर्टिफिकेट लागणार आहे, चौथं आहे तुमची स्कॅन केलेली सही लागणार आहे, तुमचा पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे, तुम्ही जर एक्स सर्व्हिसमॅन असाल किंवा ऑर्फन असाल, रिझर्वेशन कॅटेगरीमध्ये असाल तर त्याचं सुद्धा 100% तुम्हाला सर्टिफिकेट लागणार आहे. हे झाले तुम्हाला कॉमन तुमचे डॉक्युमेंट्स लिस्ट, जे की तुम्हाला क्लास ए, क्लास अ ते क्लास ड पर्यंत 100% लागणार लागणार लागणारच, म्हणून ते काढूनच ठेवा. ओके, आता गट अ ते गट ड स्टेप वाईज बघूया. गट अ साठी तुम्हाला लागणार आहे मित्रांनो तुमचं ग्रॅज्युएशन आवश्यक आहे, शिक्षण म्हणून ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट, जेवढे काही तुमचं मार्कशीट असेल, बाकीच्या गोष्ट असतील. दुसरं, तुम्हाला जर एक्सपिरियन्स असेल तर अतिशय बेस्ट आणि उत्तम, त्याचं सुद्धा सर्टिफिकेट लागणार आहे. तिसरं आहे तुम्हाला ID proof, म्हणजे तुमचा ID proof जो असतो तो तुम्हाला लागणार आहे गट अ या पदासाठी. ओके, हे वरचे तर तुमचे कॉमन झाले. आता गट अ साठी आता सांगितलेलं, आता गट ब म्हणजे त्याच्यासाठी पदवी प्रमाणपत्र, म्हणजे तुमची जे ग्रॅज्युएशन झालं त्याचं सर्टिफिकेट लागणार आहे. दुसरे लागणार आहे MSIT certificate. MSIT म्हणजे तुमचं कंप्लीट झालेलं असेल तर त्याच्यामध्ये त्याचं सुद्धा तुम्हाला सर्टिफिकेट लागणार आहे. कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जात प्रमाणपत्र जर आवश्यक असेल तर लागेल, 100% लागेल म्हणजे लागेलच. पण जर आवश्यक if required आहे, ते if required म्हणजे लागलं तर लागेल, पण काढून ठेवायचं म्हणजे डायरेक्ट युद्धाला गेल्यावर तलवार घासत बसायचं नाही, युद्धापूर्वी धार लावून बसायचं. मग तसंच परीक्षापूर्वीच सगळी तयारी करायची. आता गट क, त्याच्यामध्ये 10वी 12वी प्रमाणपत्र, MSIT प्रमाणपत्र, टायपिंग असेल तुमचं प्रमाणपत्र, त्याच्यामध्ये टायपिंग कुठलं आहे, मराठी आणि इंग्लिश हे येणं असणं आवश्यकच आहे, मराठी आणि इंग्लिश टायपिंग, त्याचं सुद्धा एक सर्टिफिकेट असतं, ते तुम्हाला काढून मिळेल, ते सुद्धा तुम्ही काढून घ्यायचं आहे. MSIT certificate हे झालेलं असेल तुम्हाला हे सुद्धा लागणार आहे. 10वी 12वी प्रमाणपत्र म्हणजे काय, तुमची मार्कशीट असेल, TC living certificate असेल, ह्या गोष्टी या प्रमाणपत्रामध्ये इन्क्लुडेड आहेत, म्हणून या सुद्धा तुम्ही सर्टिफिकेट काढण्यावर जास्त फोकस ठेवा.
आता गट क च्या झाल्या, आता गट ड म्हणजे क्लास डी साठी कुठले कागदपत्र आवश्यक आहेत? 10वी प्रमाणपत्र. गट ड म्हणजे एकदम लोअर लेवलच्या पोस्ट असतात. 10वी प्रमाणपत्र, तुमचं मार्कशीट आणि लिव्हिंग सर्टिफिकेट लागणार आहे, कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. जर रिक्वायर्ड असेल, तुम्ही कास्ट मधून असाल तर तुम्हाला इथे कास्ट सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे, डोमिसाईल नॅशनॅलिटी सुद्धा लागणार आहे. आणि इथं मेन म्हणजे पासपोर्ट साईजचे 2 फोटो असतात. बऱ्याच विद्यार्थी मित्राचे आणि विद्यार्थी मैत्रिणीचे फोटो तर ढीगभर असतात, खूप सारे फोटो असतात, पण एक आपल्याला जिथे करिअर सेट करायचं आहे तिथे पासपोर्ट साईज फोटो लागतो आणि नेमका तोच नसतो, ऐन वेळेवर धावपळ होते, काढायला सुद्धा वेळ लागतो आणि त्याच्यामुळे पासपोर्ट साईज फोटो आत्ताच लगेच काढून ठेवा. ओके, आणि तुमची साईन लागणार आहे. साईन म्हणजे डायरेक्टली साईन नाही करायची, स्कॅन कॉपी साईनची लागणार आहे. म्हणजे तुम्ही स्कॅन आपण जे साईन करतो ती स्कॅन केलेली साईन तुमची लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला हे डॉक्युमेंट एवढे सारे लिस्ट खूप म्हणजे खूप महत्वाचे आहे. आणि हे जर नसेल तर तुम्हाला सिलेक्शनच्या वेळेस सुद्धा खूप जास्त मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्रास होऊ शकतो. नवे नवे तर तुम्ही आउट ऑफ सिलेक्टेड लिस्ट मधून सुद्धा बाहेर पडू शकता जर वेळेवर डॉक्युमेंट्स नसेल. त्याची एक स्पेसिफिक डेट असते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची, त्यावेळेस एवढे सारे डॉक्युमेंट्स सादर करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. स्पेसिफिक क्लासनुसार हे वरचे तुम्हाला कॉमन आणि गटनुसार सुद्धा सांगितले, म्हणून लवकरात लवकर हे डॉक्युमेंट नसतील तर काढून घ्या. अजून वेळ आहे, पण अभ्यासाला वेळ घालवायचा नाही, लगेच तयारीला लागायचं, करिअर सेट करायचंय. तुम्हाला याच्यामध्ये काही डॉक्युमेंट्स मध्ये काही डाऊट असेल, कसलाही कुठलाही कसाही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना न्यायालय भरती 2025 जी रिक्वायरमेंट आहे त्याच्यामध्ये लागणारी डॉक्युमेंट लिस्ट फक्त वन शॉट मध्ये त्यांच्या हाती लागेल आणि ते त्या पद्धतीने तयारी करतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला काही डाऊटफुल किंवा इश्यू वाटत असेल तर कमेंट करा, 100% उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत, नवीन कन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम.